सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सरसरुनी काटाला माझ्या अंगावरी, सरसरुनी काटाला माझ्या अंगावरी, अंबाबाईचं रूप मला दिसलं समोरी, अंबाबाईचं रूप मला दिसलं समोरी. रूप तुझं साठलं ग माझ्या डोळ्यात, रूप तुझं साठलं ग माझ्या डोळ्यात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. हळदी कुंक वाचले न घेऊन या बाळी, हळदी कुंक वाचले न घेऊन या बाळी, कवड्याच्या माळाबाई घालून या गळी, कवड्याच्या माळाबाई घालून या गळी. उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटली माझी वेणी केस झाले मोकळे, सुटली माझी वेणी केस झाले मोकळे, जाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे, जाडी माझी अंबाबाई खेळ बघा खेळे. खेळ बाई आला माझा सारा ध्यानात, खेळ बाई आला सारा माझ्या ध्यानात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. मिठा घेऊन ग हातावर परडी, मिठा पिठाची घेऊन ग हातावर परडी, तुळजापुराची अंबा माझी आली या लाडी, तुळजापुराची अंबा माझी आली या लाडी. मान पान द्या ग तिला आली घरात, मान पान द्या ग तिला आली घरात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते ध्यानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते ध्यानात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.